नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही प्रश्नोत्तरांची तयारी करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सागर जलाची सरासरी क्षारता किती असते? ए 40%, बी 35%, सी 45%, डी 25%. योग्य उत्तर आहे बी 35%. भूगोलामध्ये लू वारे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? ए थंड वारे, बी समशीतोष्ण वारे, सी उष्ण व कोरडे वारे, डी समुद्र वारे. योग्य उत्तर आहे सी उष्ण व कोरडे वारे. ईशान्य मोसमी वारे कोणत्या कालावधीत वाहतात? ए नोव्हेंबर ते फेब्रुवारी, बी मे ते सप्टेंबर, सी जुलै ते डिसेंबर, डी जानेवारी ते मे. योग्य उत्तर आहे ए नोव्हेंबर ते फेब्रुवारी. भारतात पर्यावरण विज्ञानाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? A Ramdev Mishra, B Ram Sukumar, C Sarath Kumar, D Madhav Gadgil. योग्य उत्तर आहे ए रामदेव मिश्रा. क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? ए सीमावाद सोडवणे, बी वातावरणीय बदल, सी हवाई उड्डाण, डी नद्यांचे पाणी वाटप. योग्य उत्तर आहे बी वातावरणीय बदल. नद्यांच्या सखल प्रदेशात झालेल्या नवीन गाळाच्या निक्षेपणास काय म्हणतात? ए भाबर, बी भांगर, सी खादर, डी तराई. योग्य उत्तर आहे सी खादर. तवा नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? A Narmada, B Tapi, C Chambal, D Son. योग्य उत्तर आहे ए नर्मदा. भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? ए डॉल्फिन गंगा नदी, बी डॉल्फिन कुठलाही जलस्रोत, सी देवमासा, डी समुद्री साप. योग्य उत्तर आहे ए डॉल्फिन गंगा नदी.
तिरुचिरापल्ली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? A Tungabhadra, B Kaveri, C Krishna, D Bhima. योग्य उत्तर आहे बी कावेरी. सतलज नदीवरील धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? A Nathsagar, B Govind Sagar, C Rana Pratap Sagar, D Indira Sagar. योग्य उत्तर आहे बी गोविंद सागर. खालीलपैकी कोणाला बर्डमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? A M S. Swaminathan, B Madhav Gadgil, C Sunderlal Bahuguna, D Salim Ali. योग्य उत्तर आहे डी सलीम अली. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए 22 मे, बी 21 जून, सी 24 ऑगस्ट, डी 25 जानेवारी. योग्य उत्तर आहे ए 22 मे. नूनमती तेल कारखाना कोणत्या राज्यात आहे? A Madhya Pradesh, B Assam, C Bihar, D Gujarat. योग्य उत्तर आहे बी आसाम. कोणत्या शहरास इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हटले जाते? A Hyderabad, B Chennai, C Mumbai, D Bengaluru. योग्य उत्तर आहे डी बंगळुरू. ज्वारी उत्पादनात भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? A Karnataka, B Maharashtra, C Bihar, D Punjab. योग्य उत्तर आहे बी महाराष्ट्र. चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Kashmir, C Odisha, D Haryana. योग्य उत्तर आहे सी ओडिशा. जल्लीकट्टू हा सण कोणत्या राज्यात साजरा करतात? A Madhya Pradesh, B Tamil Nadu, C Bihar, D Gujarat. योग्य उत्तर आहे बी तामिळनाडू. सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Kashmir, C Paschim Bengal, D Haryana. योग्य उत्तर आहे सी पश्चिम बंगाल.
सूर्यग्रहण कोणत्या दिवशी होऊ शकते? ए. अमावस्या, बी. पौर्णिमा, सी. अष्टमी, डी. चतुर्थी. योग्य उत्तर आहे ए. अमावस्या. किबुत्सू हा शेती प्रकार कोणत्या देशात आढळतो? A. Australia, B. Lebanon, C. Israel, D. Iran. योग्य उत्तर आहे सी. इस्रायल. शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? A. Bharat, B. America, C. England, D. Japan. योग्य उत्तर आहे ए. भारत. महाराष्ट्रातील सातवाहन राज्याची राजधानी कुठे होती? A. Magadh, B. Pratishthan, C. Hampi, D. Badami. योग्य उत्तर आहे बी. प्रतिष्ठान. हडप्पा संस्कृतीत कोठे अग्निकुंड सापडले? A. Banawali, B. Lothal, C. Kalibangan, D. Surkotada. योग्य उत्तर आहे सी. कालीबंगा. नकुल व सहदेव कोणाचे पुत्र होते? A. Kunti, B. Madri, C. Gandhari, D. Kaikeyi. योग्य उत्तर आहे बी. माद्री. कोणाला इतिहासाचा जनक असे म्हटले जाते? A. Herodotus, B. Socrates, C. Pindar, D. Apollo. योग्य उत्तर आहे ए. हिरोडोटस. कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? A. Japan, B. England, C. चीन, डी. रोम. योग्य उत्तर आहे सी. चीन. पानिपतचे पहिले युद्ध कोणाकोणात झाले? ए. बाबर व दौलत खान, बी. बाबर व राणा संग, सी. बाबर व आलम खान, डी. बाबर व इब्राहिम लोदी. योग्य उत्तर आहे डी. बाबर व इब्राहिम लोदी. ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण होते? A. Raja Rammohan Roy, B. Keshavchandra Sen, C. Ishwarchandra Vidyasagar, D. Dayanand Saraswati. योग्य उत्तर आहे ए. राजा राममोहन रॉय. भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केली? A. Lord Mountbatten, B. Warren Hastings, C. Lord Mayo, D. Cornwallis. योग्य उत्तर आहे बी. वॉरेन हेस्टिंग.
1905 मध्ये बंगालची फाळणी कोणत्या व्हॉइसरॉयने जाहीर केली? A. Lord Curzon, B. Lord Hastings, C. Lord Ripon, D. Lord Cornwallis. योग्य उत्तर आहे ए. Lord Curzon. Dadabhai Naoroji यांना काय म्हणून ओळखले जाते? ए. राष्ट्रपिता, बी. पितामह, सी. राष्ट्रजनक, डी. भीष्माचार्य. योग्य उत्तर आहे बी. पितामह. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? A. Vasudev Balwant Phadke, B. Raja Rammohan Roy, C. Dadabhai Naoroji, D. V. Da Savarkar. योग्य उत्तर आहे ए. वासुदेव बळवंत फडके. दौलताबादचा किल्ला कोणी बांधला? A. Razia Sultan, B. Ibrahim Lodi, C. Sikandar Lodi, D. Yadav Raja Bhillamma. योग्य उत्तर आहे डी. यादव राजा भिल्लम्मा. शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी कोण होत्या? A. Anandibai Karve, B. Pandita Ramabai, C. Ramabai Ranade, D. Tarabai Shinde. योग्य उत्तर आहे ए. आनंदीबाई कर्वे. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? A. Annabhau Sathe, B. Krantisinh Nana Patil, C. Karmaveer Bhaurao Patil, D. Vinoba Bhave. योग्य उत्तर आहे सी. कर्मवीर भाऊराव पाटील. बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेत रचना केल्या? A. Konkani, B. Ahirani, C. Varadi, D. Malvani. योग्य उत्तर आहे बी. अहिराणी. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणी लिहिले? A. Lokmanya Tilak, B. Mahatma Gandhi, C. Swatantryaveer Savarkar, D. Pandit Nehru. योग्य उत्तर आहे सी. स्वातंत्र्यवीर सावरकर. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? A. Sukumar Sen, B. Kalyan Sundaram, C. S. P. Sen Verma, D. Sunil Arora. योग्य उत्तर आहे ए. सुकुमार सेन. खालीलपैकी कोणते पद निर्वाचित नाही? ए. राज्यपाल, बी. राष्ट्रपती, सी. उपराष्ट्रपती, डी. प्रधानमंत्री. योग्य उत्तर आहे ए. राज्यपाल. कोणता हक्क मूलभूत हक्क नाही?
ए. भाषण स्वातंत्र्य, बी. समतेचा हक्क, सी. संपत्तीचा हक्क, डी. धर्म स्वातंत्र्याचा हक्क. योग्य उत्तर आहे सी. संपत्तीचा हक्क. दह्यामध्ये कोणते आम्ल असते? ए. लॅक्टिक आम्ल, बी. ॲसिटिक आम्ल, सी. सायट्रिक आम्ल, डी. ब्युटेरिक आम्ल. योग्य उत्तर आहे ए. लॅक्टिक आम्ल. खाण्याचा सोडा म्हणजे काय? A. Sodium bicarbonate, B. Sodium bicarbonate, C. Sodium tricarbonate, D. Carbon dioxide. योग्य उत्तर आहे B. Sodium bicarbonate. Union Carbide वायू दुर्घटना कोणत्या शहरात झाली होती? A. Kanpur, B. Allahabad, C. Bhopal, D. Gorakhpur. योग्य उत्तर आहे सी. भोपाळ. मानवी हृदय किती कप्प्यांनी बनले आहे? ए. 4, बी. 3, सी. 2, डी. यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए. 4. आवळ्यात कोणते जीवनसत्व असते? ए. जीवनसत्व अ, बी. जीवनसत्व ब, सी. जीवनसत्व क, डी. जीवनसत्व ड. योग्य उत्तर आहे सी. जीवनसत्व क. गलगंड हा रोग कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? A. Iodine, B. Iron, C. जीवनसत्व क, डी. कॅल्शियम. योग्य उत्तर आहे ए. आयोडीन. अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधी विकार आहे? ए. मेंदू, बी. यकृत, सी. फुफ्फुस, डी. यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए. मेंदू. खालीलपैकी कोणत्या कारणामुळे सुनामी येऊ शकते? ए. ज्वालामुखी, बी. वीज चमकणे, सी. हिमवर्षाव, डी. समुद्रातील भूकंप. योग्य उत्तर आहे डी. समुद्रातील भूकंप. डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? ए. जीवनसत्व अ, बी. जीवनसत्व ब, सी. जीवनसत्व क, डी. जीवनसत्व ड. योग्य उत्तर आहे ए. जीवनसत्व अ. तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे कोणता रोग होतो? ए. कर्करोग, बी. क्षय, सी. मधुमेह, डी. रक्तदाब. योग्य उत्तर आहे ए. कर्करोग. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.